पश्चिम महाराष्ट्रात राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे मानले जाणारे लोकसभा मतदारसंघ म्हणून sangli, Satara, कोल्हापूरकडे पाहिलं जातं. देशभरात काहीही चित्र असलं तरी इथले निकाल मात्र हटके असतात. इथं मतदानाचा टक्काही चांगला असतो, त्यामुळे लढत अटीतटीची राहिल्याचा इतिहास आहे. sangli मतदारसंघासाठी आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून chandrahar patil यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. पण मविआ म्हणून इथं कितपत एकमेकांना सहकार्य होईल असा प्रश्न आहे. याचं कारण याच मतदारसंघातून काँग्रेसकडून vishal patil निवडणूक लढवायला इच्छुक होते. मात्र शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून डबल महाराष्ट्र केसरी chandrahar patil हे निवडणूक मैदानात उतरलेत. खरं तर sangli हा वसंतदादा पाटील यांच्यापासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय, त्यामुळे काँग्रेसचा उमेदवारच इथं असावा अशी चर्चा होती. पण मविआमध्ये झालेल्या चर्चेनुसार कोल्हापूरची शिवसेनेची जागा काँग्रेसला देण्यात आली. तिथून शाहू महाराज छत्रपती निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्या बदल्यात शिवसेनेनं हातकणंगले मतदारसंघ घ्यावा अशी चर्चा होती. मात्र आज संजय राऊत यांनी जाहीर केल्यानुसार सांगलीची जागा अखेर शिवसेनाच लढवणार हे स्पष्ट झालंय. पण विद्यमान खासदार असलेल्या भाजपच्या संजय पाटील यांना हरवण्यासाठी शिवसेनेच्या chandrahar patil यांना काँग्रेसची किती मदत होणार, vishal patil यांचा गट काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल. सोबतच इथं वंचितची भूमिकाही तितकीच महत्त्वाची ठरणार आहे. एक नजर टाकूया sangli lok sabha मतदारसंघात गेल्या निवडणुकीत नेमकं काय चित्र होतं. दोन हजार एकोणीस साली sangli lok sabha मतदारसंघात तिरंगी लढत झाली होती. भाजपचे संजय काका पाटील विजयी झाले होते, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून vishal patil यांना आणि वंचितकडून गोपीचंद पडळकर यांना मात्र पराभव स्वीकारावा लागला होता. मतांची आकडेवारी पाहिली तर सांगलीमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये पासष्ट पूर्णांक अडतीस टक्के मतदानाची नोंद झाली होती. संजय काका पाटील यांनी एक लाख चौसष्ट हजार तीनशे बावन्न मतांनी विजय मिळवला होता. त्यांना एकूण पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव इतकी मतं मिळाली होती. त्या पाठोपाठ स्वाभिमानीकडून मैदानात उतरलेल्या vishal patil यांना तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस इतकी मतं मिळाली, तर गोपीचंद पडळकर यांना तीन लाख चौतीस इतकी मतं मिळाली होती. sangli हा सुरुवातीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय, पण दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत भाजपनं हा गड आपल्याकडे खेचून आणला. यंदा मात्र शिवसेनेचा उद्धव ठाकरे गट या जागेवरून नशीब आजमावणार आहे. vishal patil यांनी यंदा काँग्रेसकडून निवडणूक मैदानात उतरायचं ठरवलं होतं, मात्र कोल्हापूरच्या बदल्यात sangli घेत शिवसेना उद्धव ठाकरे गटानं इथं आपला शड्डू ठोकलाय. आता काँग्रेसचा नाराज गट काय भूमिका घेतोय की सांगलीच्या निमित्तानं मविआमध्ये संघर्षाची ठिणगी पडतीये हे पाहावं लागेल. दरम्यान कोल्हापूरच्या काँग्रेस उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी पाठिंबा जाहीर केलाय. पण सांगलीमधली वंचितची इथली ताकद पाहता शिवसेनेच्या chandrahar patil यांच्याबाबत प्रकाश आंबेडकर काय भूमिका घेणार हेही तितकंच महत्त्वाचं आहे. एकूण काय तर शिवसेनेला भाजपकडून ही जागा खेचून आणायची असेल तर काँग्रेसच्या vishal patil गटासोबत वंचितची मदत मिळवणंही सध्या तरी गरजेचं दिसतंय. सांगलीसह इतर लोकसभा मतदारसंघांबाबतचं चित्र इतरही व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत पाहत रहा लोकमत डॉट कॉम. धन्यवाद.